त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तीन गावांचा रस्ता आजही अंधारात. ग्रामपंचायत बाफनविहीर अंतर्गत येणाऱ्या बुगुतपाडा, पाटाचाळामाळ आणि रानपाडा या गावांमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या मुख्य रस्ता पूर्णपणे नादुरुस्त झाला आहे. त्या रस्त्याची अवस्था इतकी वाईट आहे की त्या रस्त्यावर वाहन तर दूरच, पायी चालणं सुद्धा धोकादायक बनले. नागरिकांची गैरसोय दिवसेंदिवस वाढत आहे, पण तरीही प्रशासनाकडून कोणतीही हालचाल दिसत नाहीये. या तीनही गावांची बाजारपेठ हरसुलला असून आरोग्यसेवा बोरीपाडा येथून घेतली जाते. पण खराब रस्त्यामुळे रुग्ण, महिला, विद्यार्थी आणि शेतकरी यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. शेतमाल वेळेवर पोहोचत नाही, विद्यार्थ्यांना शाळेत जायला त्रास होतो आणि रुग्णवाहिका पोहोचण्यास उशीर होतो. तरीही प्रशासन शांत, ग्रामस्थांच्या संयमाचा बांध तुटू पाहतोय. आता या तीन गावांच्या वतीने प्रशासनाला एकच इशारा, रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर करा, अन्यथा पुढील परिणामांसाठी प्रशासन जबाबदार राहील. हा आवाज आहे आदिवासी सेना प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे त्र्यंबकेश्वर तालुका युवा अध्यक्ष आदरणीय लहुदास रामजी बरफ काकडपाणा यांचा. NashikkHabar त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी रवींद्र माळेकर.